नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे नऊ वाजलेत. आज ब्लॉगची सुरुवात पलीकडच्या आत्यांच्या घरात चालू आहे, जे आमच्या शेजारचं घर दुसरी तुळस दिसते ना तिथं. तर आज ना ह्या आत्यांच्या घरी म्हाळ आहे, तर इथं आलंय. तर बरंच काय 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 झालेलं आहे. जसं की बघा, पाऊस तर पाच सहा दिवस झाला लगातार पाऊस चालूच आहे. चुलीचा वापर कुणाला जास्तीत जास्त करता येईच ना. बाहेर सगळं किचकिच. दोन्ही सासवाच होत्या मी यायच्या अगोदर, दोन्ही पण ना पुरणाला चटका दिलंय, वडी बनवले तर आणि काय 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 चालू आहे. म्हटलं चला आता यावं.
हाय कढी हाय.
काय काय झालंय त्या? कढी वगैरे झालंय, कढी वडी भेंडी सगळं झालंय.
वडी केल्या, कढी केल्या, भेंडी केल्या, सगळं केलं.
दोन सासवा तरण्याला ऐकलं नाही त्या ह्या सगळ्या दोघे तरुण. इथं ना गॅसवरतीच पुरणाला चटका द्यायचा चालेल. एक शेर घातले ना त्या?
दीडशे
जास्त आहे.
दीड शेर घातले
होय.
करा.
आहे ना?
हम्म.
दीड शेर नाही तर पुरण चालू आहे. तसंच क्लिनिंग चालू आहे आत्यांचं, कारण स्वयंपाक झाला की सगळं
काढा ते काढा.
काय काढू?
राडा होतेच.
भांडी पुसून ठेवले तिथे.
आणि आत्याने असे छान वड्या पाडल्या त्या.
ती लावून टाकायची तिकडं लावून कुकर
नाही तिकडे ठेवू.
ह्या दोघींनीच एवढं केले, दोघी जावा जावाच आहे त्या.
आत सदा कुकर आणि गवत लावून
भाज्या पण आवरले,
कुठं लावायचं तिकडं.
आत आत लावायचा आणि तो लावायचा.
भेंडी केले, गवार आमटी केला आत्या?
के आमची नाही
आमटी नाही,
आमटी नाही केलं ना?
नाही.
भेंडी गवार भात राय झालंय वाटतं, आमटी तेवढं राहिले.
गुळवणी सकट झाली.
आमटी गुळण होय, आमटी राहिली.
गुळवणी केले आत्या? मी पाच वाजता बघितलं ते तुमचा अंधार होता, उठलं नव्हता ना तेव्हा.
नाही.
<laughs> दोघी दिसत्या त्या म्हातारा लय डेंजर आहे त्या. आ
पाचला पाच वाजले, झोपच लागली नाही रात्री.
हा हा
काय लई हे झालंय, सारखं बाथरूमला
मी साडेचारला उठली.
मी उठले, आत्यांचं भाड्या म्हणून मी लवकर उठले. आत्या झोपल्या म्हणून मी बी झोपले अजून जाऊन.
नाही, बाथरूमला जायचं जायचं म्हटलं
मी साडेचारला उठली,
हा
आणि आंघोळ केली, पाणी ठेवलं,
सगळं झाडून काढलं पावसातच.
होय.
होय.
पेस बीस
हा
पुन्हा आंघोळ रांगोळी तेवढी काढली नाही आज.
काढला,
आज होय, रांगोळी सगळे जाते आणि काय
आंघोळ केली, सगळं झाडून देवपूजा केली, उपासना केली.
डाळ तेवढी शिजवली,
उपासना झाली का?
होय
डाळ शिजवून वतून काढली.
एवढं सकाळी उपासना झाली होय ना?
सव्वा सहाला मी सहा घरात हल्ली.
सव्वा ही आली तेव्हा सविता आली तेव्हा वतून काढली डाळ तेवढी.
होय ना?
सव्वा सहाला घरात हल्ली.
होय का?
दुसरी लावली, दोनदा लावली ना कुकर.
लय लवकर आलाय. मग मी लवकर आवरावा. आळस किती येते सकाळी.
पहिला का डाळ कशी होती बघा, कुकरला कधी लावतच नाही.
होय नाही कशाला कुकर लावले, काय केले आत्यावर?
कुकरला लावली, हलवायला.
कुकर लावली, मागणं लावली, पुन्हा दोनदा लावली.
नाही ना, दोनदा लावली का?
एक झाला.
अर्धी अर्धी लावली का?
दोन कुकरला अर्धी अर्धी लावली तसं.
होय का? मग तसंच करावं.
होय.
किती शिट्ट्या काढल्या? पाच?
दोन
किती काढल्या?
दोन शिट्ट्या काढायच्या, थोडं स्टीम ठेवायचं.
दोनच काढल्या काय?
दोन काढायच्या स्लो.
ही आपल्या साध्या कुकरमध्ये
हा, दोन शिट्ट्या काढायच्या आणि
लई
हम्म बारीक.
कुकर स्लो ठेवायचा थोडा वेळ. हा, आणि नंतर पुन्हा एक शिट्टी काढायची, थोडा स्लो ठेवायचा आणि बंद करायचं.
होय का?
हा.
आता आमचं बी असंच आहे. आता पाऊस आहे म्हटलं चुलीचा वापर होणारच नाही.
नाही होणार.
अनुभवी माणसाचा अनुभव घेतलेला ऐकत नाही आत्या. आणि आमच्यात बी लवकर या सांगायला.
सांगाय
काम करते मी सगळं, फक्त तोंडी सांगा.
सांगाय पोळ्या काय होतंय तेवढं होतंय तोपर्यंत करत राहायचं.
होय <laughs> होय के
नाही होत त्या दिवशी नाही आम्हाला जमत म्हणून सांगणार.
होय ना?
हा.
पुरण बी चांगलं झालंय बघ.
झाले.
होय.
आता आमटी घातली बघा टाकायची आता.
वड्या कितीचे पाडल्या? अर्धा किलोचे पाडल्या का?
अंदाजाने केले बघा.
होय
तरी बसेल तेवढं व्हायला.
होय नाही?
अजून जरा घट्ट होऊ दे ना आत्या, अजून जरा घट्ट होऊ दे ना वाटायला.
घट होते पुरण अजून घट व्हायचं आहे ते. वाटाय घट्ट आहे. भजीच पीठ काढून भजी कुरडी काढायची, पुरण वाटाय घेऊन एक कापडी टाकायची का पोळ्या लाटायला सुरू.
हम्म. हे पीठ आहे वाटतं भजीचं.
त्यात का पाणी ओतलं नाही, सगळं टाकलंय.
चिरायचं का चिरू मिरची ती कधी
काय सगळं चिरून टाकलं त्यात.
चिरलंय कणिक, कणिक मळले.
चिरलाय वा? होय आत्या, दोघं बी पंक्चर आहे, एकाचं मणक्याच ऑपरेशन आहे, एकाचं सगळं दुखतंय.
कधीच नाही.
मी म्हणते पटपट आवरली कस्तर कस्तर आणि हे सगळंच करून बसले त्या. आता काय पोळ्याच ठेवल्या तुम्ही बायाच नाही.
कुरडई भजी काढायची.
हम्म.
तुला ताई पोर आहे.
आ असू द्या, गडबडीत होते आणि दूध उतू गेलेलं चांगलं असतं.
ताईनं दूध ओतून घातलं. हा चांगलं असतंय की, पण ते बाकी सगळं चांगलं आहे, पण काढायचं चांगलं नाही.
मला तर दूध उतू गेलेलं डोकं फिरते बाई. पटकन निघते ते. हा मस्त. हातरून पांघरून कसं धुवायचं आता पावसाचं?
गोळा करून बघायचं
भांडी तर काढायला येतं डबे हे वाळत कसे वाळवायचे?
कसं काढायची भांडी वाळली तर चिरलेलं गेलं. थांबा.
मस्त झाले बघ, एकदाच थापल्या वाटतं. आ पावसानं आव मोठं बी पडेना, उगा थोय थोय चालू आहे. सुंठ बडीशेप घातले वाटतं या वास नाही.
नाही अजून, नाही नाही वास जातोय सगळा असा.
काल आत्यांच्यात वास कसलो भारी हो, पुरणपोळी चांगल्या झालते वा.
थांबा, ही काढ ठेवा बाजूला, मी काढली नाही.
शोभा वड्या कोण केलं का?
कुठं शोभाच्यात दुकानात केलं
हा चांगलं झालं
जायच्या आधी दुकान केलं ते पुरण वाटलं मी, कणिक मळली.
हम्म. हा गरम गरम बर बरंच झालं बायका ना बघा.
भरपूर झाली.
आजच्या कमेंट इतक्या छान होत्या ना आणि इतक्या मोठ्या होत्या. परी वाचली, मी वाचले, आई सगळेच घरातले वाचतात, तर इतकं छान वाटलं. आता काय ताई तर असं आहे तर स्कूल टीचर आहे, त्यांना पण किती दगदग, जसे की सकाळचं स्वयंपाक म्हणा, त्यांच्या मुलांचे मिस्टरांचे डबे भरा, घरातली जबाबदारी असते, शाळा करायचं आणि तेथून आवडीनं ब्लॉग बघतात. खरंच खूप छान वाटलं. आज असं एक वाटलं की अश्विनी कधी कधी ब्लॉग बनवायला कंटाळा येतो, एखाद्या दिवस गॅप ठेवावं का असं मनात वाटतंय कधी कधी ना. तर आज असं मनाला असं वाटलं की चला एक नवी उमेदीनं दररोज आपलं ना रुटीन दाखवत जाऊ, किती आवडीनं ताई बघतात.
तर खरं सगळ्या ताईंना खूप मनापासून धन्यवाद. तर पुरण वाटायला दोघी दोघी घेतलंय, तर दोघी दोघी किंवा तिघी तिघी जर वाटायला घेतलं तरी पण खूप लवकर होऊन जातोय. आणि जस जसं घरातले सगळ्यांचे कामं होतील ना तस तसं एक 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 जाऊबाई सासूबाई असं येत होत्या. तर कोण चहा घेते त्यांच्यासाठी चहा आणि कोण सरबत घेते त्यांच्यासाठी सरबत असं ठेवलेलं होतं. कारण की सकाळची वेळ आणि दुसरी गोष्ट म्हणजे दिवसभर बाहेर इतकी चिटचिट ना, थंडी पण इतकं वाजत होती. एक धड पण मोठा पण पाऊस पडेन जाईना आणि छोटा पण पाऊस पडेना, हे एक पावसाचा एक मोठा प्रॉब्लेमच झालाय. कुठलीच धड कामं करता येईनात ना बाहेर. तर आई पण आपल्या लागल्या होत्या कामाला. आणि बघा जस जसं सगळ्या येतील तस तसं कोण ना कोण काहीतरी काय काम करत राहतं. तर इकडं बघा आई कणिक चेचताय, तर इकडं कोण भजी करतंय, कोण कुरडई तळतंय, कोण खीर हटतंय. तर माझ्या एक चुलत सासूबाई ना खीर सुरुवातीला हटत होत्या, मग त्यांनी हटल्यानंतर मी हटली. काय होतंय, चार लोक यायचं म्हटलं की अगदी मस्त अशी खीर शिजायला पाहिजे, खीरच का सगळं स्वयंपाक अगदी व्यवस्थित व्हायला पाहिजे. परत मी माझ्या ताकदीनं ना खीरचा म्हणजे खीर ना चांगली मी हटून घेतली. तर खपली गहू एका ताईंची कमेंट आली की तुमच्या सांगोल्यामध्ये खूप प्रसिद्ध आहे हो. तर बऱ्याच चला
लग्नात पुरणपोळी असायची लग्नाला पूर्वी आपली रांजणीकर आणि कर्नाटकातल्या
कुणाच्या? हा. नाही म्हणलं, ती सुशिक्षित लोक आहे ती जमखंडीची. सदाशिव कॅप्टनची मेवणी नाही का तुला?
हो हो हा हा.
नाही, आमच्या वडिलांनी तिथं गेला पोळ्याच करायच्या म्हणून एक पोत आमच्या आई घराबरोबर आणि सगळी हऱ्यापाची वाड्यातली, रावजी पाटलाची सगळी बोलून होती पोळ्या करायला.
ते काय अण्णाला म्हणा बांधला. अण्णाचा फोन आहे काय? अण्णांचा फोन आहे. माहित आहे. हे सगळं खीर बाहेर आलं. नव अण्णांचा प- बंद केलं नाही का खीर?
प्रत्येकाने आपले पळपूट लाटणं तवा घेऊन या म्हणून सांगितलं.
अजून तिचा
सकाळी घेऊन आल्या बायका पोळ्या.
पोळ्या
पोळ्या गालभर पोळ्या आणि कर्नाटकातल्या बाया बोलवले
कवा करायचं ती आमटी आणि एवढी मम्मी
आता भाकरी आणि खरडा आहे.
खरडा भाकरी पिठलं
बाजरीच्या भाकरी हळदीला हिरव्या मिरच्या खरडा हे असलं. नाले आली ते बाजरी चांगली आली.
आणि वरड आलं म्हणजे पिठले भाकरी पीठ.
हे कशाचं निवेदन जाऊ कुठल्या देवा?
नाही नाही, दुसरा तवा आणला. देवाला जरा वाढवा. दुसरा वाढवा.
घरच्या देवाला. ना सरबतावर आलाय तुम्ही, सरबतावर अशात आहे. दोन मेंबर वाढले ते <laughs> यांनी आणि गावातले आहे दोन मेंबर वाढलेत म्हणलं. चाळीस पंचेचाळीस पोळ्या झाल्या त्या, चाळीस पोळ्या अजून. हा अजून आहे ते
चाळीस पोळ्या करून माणूस माहिती आहे का?
किती रे राहू द्या, सगळेजण दोन दोन घरी घेऊन जाऊया. संध्या स्वयंपाक करायचा नाही.
बस.
इधर बबलू.
सरबत द्या इकडं. तुम्हाला काय म्हणले आत्या, सरबतावर लय जण येते ती.
काम करते त्यांना द्यावी. हो तात्या तात्या.
तात्यांना द्या. आई ना, आई ना द्या.
काम काम.
आई तिथं बसा बेडवर, नाही तर मी पण येते. चला तिथं, आता झालं माझं काम.
घरात काय तर पोरं.
आत्या इकडं ना, इकडं ना, अजून एक मेंबर आहे तिकडे द्या. मीच आहे. तर बारा वाजलेत, तर अ, आदली बदली आदली बदली करून सगळ्या बायका असं आम्ही पुरणपोळी करत असतो. आणि पावसाचा एक घाला, हे बघा, बऱ्यापैकी पाऊस पडला तर अ, चिटचिट लागली, मोठा पाऊस पडून गेला आणि इतकी गर्दी, तिकडची घरातली जी गर्दी आहे सगळ्या आपल्या घरात येऊन सगळ्या बायका बसल्या आहेत पावसामुळं. आणि आपल्यासमोर कसं पत्र वगैरे पण आहेत, सगळीकडे माणसं बाहेर उभा लागले. जस जसं जेवण होतील तस तसं सगळे आपल्या घरातच येतं. म्हणलं आता चला, ह्यांचं पण ना खाण्यापिण्या ह्यांचं पण खाण्यापिण्याचं बघावं लागतं. अगदी टायमिंगला टाकलं का मग जनावरांचं पण थोडंसं ना दुर्लक्ष होत नाही, त्यांना पण बघावं लागतंय. आणि सगळीकडे इतकं किचकिच किचकिच झाले. आणि आज रविवार, शाळा सुट्टी असल्यामुळे सगळ्यांची पोरं आलेत. आणि आमच्या इकडे ना अं, म्हाळाच्या दिवशी सगळे घरदारच आम्ही जेवायला बोलत असतो, सगळे म्हणजे सगळेच घरातले. तर पुरुषांची जेवणं झाली की मग आमच्या बायकांची असतात, ताटे वगैरे करायचं बायकांचं चाललंय. म्हटलं जास्त गर्दी करण्यापेक्षा आपल्या घरी आलेलं बरं, कारण की घरी पण आपल्या बरेच असे बाया आल्या, त्यांना पण थोडंसं चहा पाण्याचं वगैरे बघावं लागतंय. आणि गप्पा टप्पा पण चाललेत. आणि तसंच ब्लॉगचं पण टायमिंग झालंय माझं, म्हटलं तर ब्लॉग पण टाकून जावं आणि शेळ्यांचं बघावं, सगळंच असं होऊन जातंय. त्यामुळे मी आल्या, तुम्हाला वातावरण दाखवते बाहेर. तितकं किचकिच असं वातावरण झालंय ना, काय दिलंय खावा. आणि हे बघा सगळीकडे असं वातावरण झालंय, सगळीकडे चिखल पाणी आणि हा माळाचा सगळा गोंधळ आणि दसऱ्याची साफसफाईचा एक गोंधळ. गेल्या वर्षीच पपई झाड होतं, काढाव काढाव बोलली, काढायचं झालंच नाही. दोन तीन का- झाडं काढली होती आम्ही, पण हे झाड तसंच राहून गेलं. तरी पण ह्याला पपया आल्यात. शक्यतो गेल्या वर्षीच्या झाडांना पपया येत नाहीत, कारण की आताचे पपया काय देशी नसतात. तर तरी पण ह्याला बघा पपई चांगले आले आपलं. पावसामुळे वगैरे आपलं सगळी झाडं पण चांगले सुधारलेत. तेव्हा पाणी उभारले सगळीकडं. इतका कालवा चाललाय आपल्या घरात. पुरुषांची पंक्ती उठल्या का मग सगळ्या आम्ही बायका बसतो आळीपाळीने आळीपाळीने, तरी पण आम्हाला जेवायला अडीच तीन वाजले. तिथलं सगळेजण मिळूनच आवरतो. तर तिकडचं सगळं आवरून येऊन बघा इकडं आपल्या घरी आले आणि जे काय भांडी होती ती भांडी घासून घेतली, जी आपल्याला परवा दिवशी लागणार आहे ती. पाऊस थोडा कमी झाला होता, पावसाच्या पाण्याने धुवून घेतले. तर इकडं बघा एका साईडला गहू नीट करायचं आणि तिकडं माझं दळायचं चालू आहे. जाऊबाई मदत करतात, हे एक मला बरं झालं. आणि डाळ पण मला दळायची होती आणि जी घासलेली भांडी होती का ते अगदी कोरडी करून एका टपात भरून घेतली, जेणेकरून जेव्हा बायका ताटं करतील ना त्यावेळेस पटकन त्यांच्या हातासरशी अं, वाट्या म्हणा, कडीला, परत आपलं गुळवणी, आमटी. आधार कार्ड आज सईचं आणि परीचं शाळेचं काम पण आहे आणि ताबडतोब पण करायचं, त्यामुळे चाललंय. पण रविवारचं चालू असते का? चला मग चालू आहे तर चालू. कुठे ठेवले ते विचार बाबांना.
तिथून परत ना आम्ही सांगोलला आलो. पूर्ण काय आत आम्ही गावात गेलो नाही, सांगोल्याच्या अगदी बाहेर असं हे दुकान आहे. थोडक्यात छोटंसं एक मॉलच आहे. तर तिथं सईला काही कपडे तिचे दररोजचे वापरायचे घ्यायचे होते ना, आणि.
संध्याकाळचे ना आठ वाजले सांगोल्यातून यायला. तर साडी वगैरे चेंज केली, फ्रेश का झाले नाही कारण की खूप उशीर झाला स्वयंपाकाला. भाकरी भाजी दोन्ही बनवायचे. लगातार पाच सहा दिवस झाले ना भातच करत होतो आणि आता भाताचा पण कंटाळा आलाय. तर एक एक भाकरी खायला खायचं म्हटलं आज आज भात कॅन्सल. आणि सगळ्यांचे असे पोटं भरलेलेच आहेत, पण आई म्हणाले की आज भाकरीच कर. आणि पाऊस थांबलेला, परत पाऊस पडतोय, भरपूर असं पाऊस पडतोय. आणि जे आपलं परवा दिवशी म्हाळ आहे, उद्या पण मला होणार नाही, उद्या गावातला म्हाळ. तर माझ्या आजच सासऱ्याच्या सख्खे चुलत आजच सासऱ्याचा म्हाळ आहे, तर उद्या मला लवकर जावं लागणार. आणि उद्याचं पाणी यायचं पण दिवस आहे आणि उद्या मला पण पाणी सगळं भरून घ्यायचं आहे, भरपूर असं स्टॉक सगळं भरून घ्यायचं आहे. कारण की बघा परवा दिवशी मला पाणी लागणार आहे. आणि तुम्हाला सांगते आता सगळं एका साईडला तुम्हाला आता पसारा दिसणार आहे. बाहेर पाऊस, टॉवेल आणि सगळी भांडी घासलेली एका बाजूला ठेवली म्हणजे पटकन घेता येते. आणि दळणं दळायचं, जसं की बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ हे दळून ठेवलंय, फक्त गिरणी साफ करून ठेवायची राहिलेली आहे. ती गिरणी पण आता मी पूर्ण आता काढून ठेवणार आहे. तर अशी बरीच कामं चाललेत. आणि सईपर्यंत थोडी खरेदी करायची होती ना, त्यामुळे त्यांची पण थोडी खरेदी केली. इथंच गेलो तो, जास्त आत पण गेलं नाही सांगोल्याच्या बाहेर. आणि सईचं पण थोडं ना झेरॉक्स वगैरे करायचे होते, ते पण झालं. आणि तुम्हाला छोटीशी खरेदी ना आता मी भाकरी आणि भाजी झाल्यानंतरच दाखवणार आहे, कारण की आईचं टायमिंग पण होऊन जातंय जेवायचं. साडेआठपर्यंत पूर्ण माझं जेवण बनवून व्हायला पाहिजे. आणि बाहेर बघा भरपूर असं पाऊस पडतोय, इतकं पाऊस पडतोय ना एक दोन दिवस झालं, धड मोठा पण पडत नाही आणि छोटा पण पडत नाही. तू लगेच घातलीस का टी शर्ट?
दाखवायसाठी घातली.
अगं बाई, परीला आमच्या दमच नाही. दाखव तुझी खरेदी. एकाची खरेदी करायला गेलं की दुसऱ्यांची खरेदी होते, असे असते आमची. कसं वाटतंय? छान आहे, छान आहे, छान आहे, एकदम बेस्ट टॉप आहे. तर चला मी ग्रेव्हीची भाजी करणार आहे. म्हणून आता वांगण बटाटा ह्याव त्याव करण्यापेक्षा सरळ मस्त छान कांदा टोमॅटो आलं लसूण खोबरं टाकून भाजून घ्यायचं आणि तेवढं दोन वाट्याच भाजी करायची आहे. त्यामुळे म्हटलं नकोच काहीच करायला, तर पटकन होऊन जाते स्वयंपाक. चला तर मी करून घेते आणि मला कांदा टोमॅटो पण भाजून घ्यायचा आहे. स्वयंपाक आणि जेवण भांडी सगळं आवरलं आणि बाहेर पाऊस आणखीन पडतेच पडते. विशेष काही अशी खरेदी केली नाही, तर एक पिशवी सोबत न्यावा म्हणून मी नेले होते, तर पिशवी त्याने दिली दुकानदाराने. तर बघा माझं पाय पुसणं आधी खराब झालंय, तर परवा दिवशीच हे पाय पुसणं टाकणार आहे. आता सध्या बाहेर पाऊस पण ओलं पण होतंय, तर हे असं एक पाय पुसणं आणले. अगदी साधी अशी खरेदी केले आणि दररोज आपलं वापरण्यासाठी सैल असे हे बघ हे असे पॅन्ट्स आणलेत. तर हे बघा असे दोन, तर सईचीच थोडीशी खरेदी होती. तर हे असे ना दोन पॅन्ट्स आणले त्यांना आणि ह्यांना एक असं टी शर्ट आणलंय. सई परी म्हणाली की बाबा तुम्ही आम्हाला घेताय, तुम्हाला काहीतरी घ्या. तर त्यांच्या दोघींच्या चॉईसने त्यांना असं एक टी शर्ट
हे बघा, असा कलर काय नव्हता, तर एक टी शर्ट घेतलेला आहे रेग्युलर वापरण्यासाठी, बरमुडा घेतलेला आहे. आणि बाकीचं असं काय नाही. आणि सईपरीचं काय झेरॉक्स वगैरे. आणि परीला ना दर शनिवार हे लागते ना पांढरं टी शर्ट, तिचं खराब झालंय तर तिला कंपल्सरी आहे ना, मग टी शर्ट काय आम्हाला पांढरा भेटतच नाही. का माहिती बाजारात इतकं शॉ म्हणजे शॉर्टेज आहे ना पांढरं टी शर्ट लेडीज तरी, तर कसं तरी करून ना हा एक टी शर्ट तिला भेटलाय. थोडासा मोठा आहे पण ठीक आहे, तर विन असतो ना त्यांचा, त्यामुळे एवढं काय प्रॉब्लेम येत नाही. आणि एक काळं मगाशी ती जी घातलेली टी शर्ट आहे ते एक घेतलेली. तर एवढं खरेदी करायला आम्हाला तास दीड तास लागलं, तर त्यामुळे थोडंसं उशीर पण, दिवसभर काम ताण, पर घरात पण आपल्या भरपूर अशी बायका लेकरं, दिवसभर कल कल कल, इतकं ना एक लग्न झालं असं वाटत होतं, इतकं दिवसभर सारखं. आणि काम पण तिथं करून आल्यामुळं आणि आपल्या घरातली पण काही कामं जसं की दळणापासून ते निवडण्यापर्यंत, तरी मला अशा ताईची थोडी काय भरपूर अशी मदत झाली. आणि जी भांडी घासलेली होती ती आत आणली म्हणून बरं झालं, नाही तर पावसात आईची म्हणजे धांदल उठली असते, कारण की ताटांचं वगैरे इतकं वजन असते ना, खूप असं वजन असतंय. तर चला इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे. परत सकाळी लवकर उठून सईपरीचा डबा करून मला गावात जायचं आहे. ह्यांच्या आजोबांचं <laughs> माळ आहे ना उद्या, तर आपल्या एकदम घरचं माळ आहे, सगळं आवरून जायचंय. तर चॅनेलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.